नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सौ जयश्री संजय कडलग यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावरगाव तळ येथे दिली एक हजार एक रुपयांची देणगी. सौ जयश्री संजय कडलग या निमगाव भोजापूर येथील महिला ग्रामसंघाच्या अध्यक्ष आहेत. I I I T N मुलाची आई म्हणजे मातृत्वाची जबाबदारी असलेल्या आणि जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेल्या शिक्षकाची पत्नी आणि पोद्दार स्कूलची लँग्वेज कॅप्टन असलेल्या कुमारी पौरवी कडलग अशा लाडक्या मुलीची माता अशा छान पद्धतीनं कौटुंबिक जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. त्या एक उत्कृष्ट महिला संघटक आहेत. एक गृहिणी म्हणून स्वादिष्ट जेवण बनवणं अशी खूप छान कला त्यांच्यात आहे. संपूर्ण कार्यात परिपूर्ण असून पण प्रसिद्धीपासून लांब राहणं हा त्यांचा स्वभाव आहे. अशा या सौ जयश्री संजय कडलग यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं शाळेला एक हजार एक रुपयांची देणगी दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. शाळा व्यवस्थापन समिती, शाळा सावरगाव तळ.